नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. तर मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला येथील बैल बाजारात. तर आपण या बाजारातील बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील, शेती कामासाठी असणाऱ्या बैलांच्या असतील, त्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आणि हा बाजार सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुका या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला येथे भरला जातो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय ते कमेंट करा. कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया बैल बाजारातील म्हणजे चालू मार्केट रेंज, खोंडांच्या असतील, बैलांच्या किमती काय चालू आहेत बघूया. चॅनलला सबस्क्राईब करा. किती महिन्याचा आहे हो ही खोंड? किती महिन्याचा खोंड आहे? वर्षाचं. कोसा खिलार येते का? कोसा खिलार वर्षाचं खोंड आहे मित्रांनो. दाताला अजून दात पडला, दाताला आदत आहे. गाव कुठलं मामा? हा, गुड्डापूर. लांब ना आला की गुड्डापूरवरून आले ते. काय सांगताय याचं किंमत?
50 सांगतोय.
50. द्यायचं कितीला?
40 पर्यंत.
40 पर्यंत द्यायचं. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सांगा की नीट, तुमचा व्हिडिओ व्हायला होत्या की.
हो ठीक आहे, सांग की त्याला काय.
सांगा नंबर सांगा.
तुमचं सांगा.
94 230 460 58.
94 230 460 58. ठीक आहे. बरं, ही किती, ह्याचं किती वय आहे?
8-9 महिने.
ही 9 महिन्याचं आहे का? ह्याचं काय सांगताय?
50 सांगतोय.
ह्याचं 50. ही किती लिहायचं?
40-45 पर्यंत द्यायचं आहे.
40-45 पर्यंत. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, हे दोन्ही पण खोंड या मामाकडचे. जे मोबाईल नंबर पण त्यांनी सांगितलेला आहे. तर कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. नमस्कार मामा, कुठलं गाव? कुठलं? दायती. बरं, कसं आहे दाताला? सायदाती. कशा या कामाला चालू आहे? शेतीतल्या सगळ्या कामाला. जोड आणली आहे का एकच आहे? हा, जोड. ती पलीकडला कसा आहे दाताला? पलीकडला दुसरा आहे. बरं बरं. काय सांगताय जोडीचं?
1.5 लाख.
जोडीचं 1.5 लाख. द्यायचे कितीला फायनल?
1.25 लाख.
1.25 लाखाला. मोबाईल नंबर माहीत आहे? नाही. ठीक आहे, बघू शकताय. ठीक आहे. किती महिने, किती वय आहे ह्याचं?
याचा असेल की एक 17 महिन्याच्या आसपास.
17 महिने. दात लावला आहे ना? हां, दोन दाती आहे काय मामा? गाव कुठलं? चिंचोली. कोसा खिलार येते का ही? कोसा खिलार आहे, बघू शकताय. 17 महिन्याचा आहे, दोन दाती आहे. काय शिकवलंय ह्याला? गाडीला चालू आहे का आता? बरं बरं. काय सांगताय याचं?
35. द्यायचं कितीला? द्यायचा कितीला? 32 पर्यंत द्यायचा. मोबाईल नंबर 93 09 91 01 66.
93 09 91 01 66.
पलीकडचा तुमचाच आहे का?
हो, आपला.
ती कसं आहे दाताला?
चौथा आहे.
ही चौसा आहे. बरं बरं. ह्याचं काय सांगताय?
40,000.
त्याचं 40,000. ठीक आहे. त्याला काय शिकवलंय?
हो हो, गाडीला.
कशाला? गाडीला. जोड दोन्ही पण गाडीला चालू आहे का? ठीक आहे. कशी आहे जोड दाताला? दाताला जुळलेली. बरोबर. गाव कुठलं मामा? बिटरगाव. बरोबर. कशा या कामाला, कशा या कामाला चालू आहे ते आता हे?
सगळ्या गावाला
शेतीतल्या सगळ्या कामाला. बरोबर. कशी द्यायची जोड?
95.
95. फायनलच काय कमी जास्त होईल?
काय कमी जास्त होते.
तरी काय अपेक्षा आहे?
85.
85ची अपेक्षा आहे. ठीक आहे. दाताला जुळली ती काय? ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, बडाव बैल आहे ती. 85,000ला द्यायची आहे ती असं त्यांचं म्हणणं आहे. शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे ती बैल. Mobile number 99 21 45 06 58. कुठलं गाव मामा?
गाव मनवडी.
मलवडी. कशी द्यायची जोड?
90,000.
90,000ला. शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे ती. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची बैल आहे ती, बडाव. शेतीतल्या सगळ्या कामाला चालू आहे ती. कितीला मागते ती हो? कितीला मागते ती? 70ला. काय अपेक्षा आहे? इकडं तिकडं करून द्यायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा एक.
मोबाईल नंबर काय सांगत
ठीक आहे, मोबाईल नंबर माहीत नाही त्यांना. कसा आहे हो दाताला बैल?
दाताला साय देते.
दाताला साय जाती. शेतीतल्या कामाला चालू आहे का? गाव कुठलं?
गाव कुसमोड.
कुसमोड. कुठं आलं कुसमोड? तालुका पिलीवपाशी.
पिली पैसे.
बरोबर. काय सांगताय?
55,000.
55. द्यायचं म्हणलं तर
45.
45 पर्यंत. बघू शकता मित्रांनो, शेतीतल्या कामाला चालू आहे. सायदाती बैल आहे. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 9881
98 81 76 95 53.
76 95 53.
किती महिन्याचा आहे हो ही? किती महिन्याचा खोंड आहे?
9 महिना.
9 महिना. कसा खिल्लार येते काय? बरोबर. घेतलंय का विक्रीसाठी आणलंय?
घेतले का काय आणले? विकले. तू विकले का?
पायाप्पा.
हां हां.
पायाप्पा मला.
गाव कुठलं तुमचं?
रायबाग. रायबाग.
रायबाग. कितीला विकलो?
25ला.
25,000 रुपयाला. 25,000ला विक्री झाली आहे मित्रांनो याची, बघू शकताय. किती महिन्याचा आहे बघू शकता? किती महिन्याचा आहे ही? व्यवहार झाला याचा. किती महिन्याचा आहे? एक वर्षाचा आहे. दात लावला नाही ना? बरं बरं. गाव कुठलं? तुम्ही घेतला का? कितीला झाला व्यवहार याचा? कितीला झाला व्यवहार? 51,000 रुपयाला. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, 51,000 रुपयाला खोंड गेलेला आहे. मोबाईल नंबर सांगा की. 95 45 47 35 01. कशासाठी खोंड घेतली आता? घरात म्हणजे ठीक आहे, घरात शोसाठी घेतले मित्रांनो त्यांनी, बघू शकता 51,000ला. भैया कितीला विक्री झाली? 45,000. कोसा खिलार येते का?
कोसा किल्ला
कोसा खिलार बघू शकता. किती वय आहे ह्याचं?
एक वर्ष आहे, 1.25 वर्ष.
एक वर्ष. काय शिकवलंय ह्याला?
नाही अजून, आता शिकवायचं.
आता शिकवायचं.
शिकवायचा बघा.
ठीक आहे. कितीला विक्री झाली याची?
45,000 रुपये घेतला बघा.
45,000. तुम्ही घेतलाय का?
आम्ही घेतला.
कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस.
विकास वाघमोडे.
विकास वाघमोडे. कशासाठी घेतला हो?
हे आपल्या पळवासाठी वाड्यात.
म्हणजे शर्यतीसाठी घेतलाय का?
नाही नाही, शर्यतीसाठी घेतला.
मग शर्यतीसाठी.
होय होय.
घरी काय आहे ती का पहिली?
आहेत की 4 बैल आहेत घरी.
शर्यतीला चालू आहे का?
हो, शर्यती चालू आहे.
बरोबर, ठीक आहे. म्हणजे तुमच्याकडे विक्रीसाठी बी असते ती का?
विक्रीसाठी आपला आपला व्यापार आहे.
हां हां.
आपण अशी देशी बैल धनगरी खिलारमधले घेऊन विकतो.
धनगरी खिल्लार बैल विक्रीसाठी असते तुमच्याकडे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
95 79 39
95 79 39 65 68.
65 68.
ठीक.
विकास वाघमोडे.
विकास वाघमोडे, माळशिरस. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बैलांच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण खिल्लार बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर करूया. कालवड एक सुद्धा कालवड बाजारात पाहायला मिळत नाही मित्रांनो, सगळे खोंडा आणि बैलच आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. प्रत्येक रविवारी आपण खिल्लार बैलांचे खोंडांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.